जांभळाच्या झाडाकडे जाताना रस्ता एवढा रिस्की, इकडून ऊस इकडून ऊस. अचानक जर बिबट्या आला ना कुठं पळावं ते पण कळायचं नाही. आणि तिथे जांभळाचं झाड आहे. आजचं रानातलं वातावरण असलं भारी झालंय ना की तुम्हाला शब्दात सांगता यायचं नाही. तुम्हीच बघा वातावरण तुम्हाला कसं वाटतंय. बबडे. तर रामकृष्ण हरी मंडळी, तर मेन मै अवताराका लक्ष देऊ नका. सकाळ धरून झोपून होतो, आत्ता रानात आलो म्हणलो आता डेली ब्लॉगिंग करायची तर म्हणल्यावर ब्लॉग चालू केला पाहिजे. तर रानात आलो गिन्नी गोल न्यायला, तोडायला सुरुवात केलीत. पावसाचं वातावरण झालंय म्हणल्यावर मोर लागलेत वरडायला. पण आता नेमका मी व्हिडिओ चालू केला म्हणलं त्यांचा आवाज दाखवा, पण गाड्यांनी वरडायचंच बंद केलंय. लय नकर हो कधीतरी बघ नाही वरडायला लागलं तुम्हाला आवाज दाखवतो. डग बघा कसं दिसतंय, खाली बघितलं असं वाटतंय प्युअर्ण निवाळे, काही टेन्शन नाही. आणि थोडा कॅमेरावर घेतला की डायरेक्ट काळवट. काय विषय काहीच समजाना. मोर असं का करते ते काय माहिती. पण मी व्हिडिओ चालू करायला टिटवे गप्पाई थोडा वेळ, तर मी व्हिडिओ चालू करायला आणि लगेच वरडायचं बंद करतात, आणि व्हिडिओ बंद केला की लगेच वरडायला सुरुवात करतात. बघा आता व्हिडिओ चालू केला इथं वरडायचं बंद केलंय. डग तर आलंय, पण मला नाही वाटत आज पाऊस पडेल. हे बरोबर वावर वल्ल होत नाही, काय होत नाही. ऐकलं की म्याव म्याव जो स्टार्टिंगला आवाज होता तो मोराचा होता. तर गिन्नी गोल न्यायला डोंगरावर आलतो, म्हणलो बांधावरचं गिन्नी गोल न्यावा, पण आधीच कुणीतरी डल्ला आणलाय. म्हणलं होतं फार कमी आहे, पण हाय ते आहे, दोन गायांना खायलाच किती लागतं. मग पटाटा तोडून घेतो आणि मग व्हिडिओ चालू करतो. चालतंय ना मग बघा. गिन्नी गोल आणून टाकलंय. हां दम लागला बाबा, काय नको कसं काय तर दम लागलाय का, तर मला झाली सर्दी, त्याच्यामुळे श्वास. फायनली मिस रेशमी वराडले. ऐकला आवाज, ह्यो जो मेव मेव आवाज आहे तो आहे मोरांचा. आता डग आलंय म्हणल्यावर त्यांना वरडायला त्यांनी सुरुवात केलीत. आज तर मोर काही दिसणार नाही, कारण की पावसा पाण्याचे मोर आहे जास्त होऊन खाली येण्यापेक्षा वरती डोंगरावरच थांबत आहेत. खाली आल्यावरती परत डोंगरावर जाण्यापेक्षा ते हाय तिथंच थांबत आहेत. तर आता एवढं एवढं झालं, मी म्हणतो एक पुढचं काम एक पुढचं काम आहे. आणि ते पुढचं काम काय आहे तर जाताना आपल्याला घरी जांभळं न्यायच्यात, कारण की आपल्या बाचीनेच म्हणजे हिंदवी बाईने आणायला लावलेत म्हणून. मग आता पटकन जांभळाच्या झाडाच्या खाली जातो आणि तिथून जांभळं घेतो. इकडूनच जाऊ, एक पिशवी लागेल आपल्याला न्यायला, आपण पिशवी पण गाईत आणलेली नाही, पण रानात ते म्हणल्यावर पिशव्या पिशव्या गावातच राहतात.
वातावरण असलं बाप झालंय ना आजचं, रानातलं वातावरण असलं भारी झालंय ना की तुम्हाला शब्दात सांगता येत नाही. तुम्हीच बघा वातावरण तुम्हाला कसं वाटतंय. हे वातावरण बघून तोंडातून एकच शब्द निघतोय, नादच खुळा जळगाव धुळा का काहीतरी असंच ऋषी आपला जेजूरकर म्हणतो, त्याचाच ते डायलॉग आठवलाय. नारळ झाडाला चांगलं नारळ लागलं, आपल्याला घेऊन येऊन डल्ला मारला पाहिजे एकदा. <laughs> बघू पुढच्या एक दोन ब्लॉगमध्ये हे नारळ येऊन कुकरच खायला. ऐकला का मोरांचा आवाज? आता लय वरडायला लागलं. आता आपल्याला एकदा फुटेज भेटली ना, म्हणलं आता भाऊ खायची कमी झाली वागलो आता. मग आता जांभळं खिशातच नेऊ, जेवढी नेते तेवढी, बाकीची मग बघता येते. हिंदवीला बाद झाली खिशात, दहा बारा जांभळं गेली तरी. जांभळाच्या झाडाकडे जाताना रस्ता एवढा रिस्की, इकडून ऊस इकडून ऊस. अचानक जर बिबट्या आला ना कुठं पळावं ते पण कळायचं नाही. आणि तिथे जांभळात झाडी काहीच सुचणार नाही. अचानक जर बिबट्या आल्यावर माणसाने पळावा कुठं, ऊसात पळावा का कुठं पळावा, डायरेक्ट जागे उभं थांबायला लागेल. आता पटक्यात जांभळा खाली जाऊ आणि जांभूळ घेऊन हिंदवीला घरी नेऊ. इकडे बघा जांभळांची डायरेक्ट चादर झालीत खाली, कोण जांभळच नेत नाही हो, मग नाही का अख्खी खाली पडतात, अशी खराब झाल्यात जांभळ्या का. आणि वरती झाड बघा एकदा किती जांभळे, अख्खं झाड जांभळांनी भरले. तर आता काय होते, वरून जांभळं पाडली ना ती खाली पडून फुटायला ती. मग आता कशी तशी करून हिंदवीपुरती एक किसाभर जांभळं काढल्यात. आता एक काम करतो, याची पानं काढतो आणि एक असं वाटिगत बनवतो, म्हणजे ज्यांनी ना इंस्टाग्रामला आपल्याला एक व्हिडिओ टाकायचा त्यासाठी स्टार्टिंगसाठी एक हे करता येईल. मग आता पानं काढतो सगळ्यात आणि मोठी मोठी आणि एकत्र करून एक ड्रोन नाही द्रोण द्रोण तयार करून घेतो. हा आता मध्ये मध्ये लय वरडन हो, मग ड्रोन वरडत नव्हतं. तर अशा रीत्या आपली तुटकी मुटकी वाटी ड्रोन काय म्हणतात द्रोण ते आपलं तयार झालंय. आता एक काम करू, ह्याच्यात पटापटा जांभळं भरून घेऊ आणि इंस्टाग्रामसाठी एक फोटो काढून घेऊ. मी जांभळं खायला आलोय, त्या जांभळीच्या खाली बघा ना अख्खे जांभळं तसेच पडलेत. तर काही स्नॅप काढायसाठी जांभळं खालूनच गोळा केली ती. मग यांना इथं परत खालीच ठेवतो, कारण की यांना घरी नेता यायचं नाही. ही काल पावसात भिजलेली म्हणले खराब असते, मग इथंच ठेवतो आणि घरी जातो. व्हिडिओ चुकून आडवा चालू करता. मग आता पटक्याच घरी जातो आणि जांभळं जी घेतल्यात ती हिंदवीला दोन देतो. गावाकडचं मे मेन गावापेक्षा वावरातलं वातावरण वेगळंच वाटतं एकदम. वावरात हिंडणं म्हणजे असं स्वर्गच. आता स्वर्ग कोणी पाहिला नाही, पण हे नजारा बघा, हे स्वर्गापेक्षा कमी आहे का? स्वर्ग जसा पण असू दे, मला तर असं वाटते स्वर्ग हा असाच असेल आणि मी स्वर्गातच जगते आत्ता. <laughs> सीताफळं अजून तयार नाही झालेली, अजून छोटी छोटी. जेव्हा सीताफळाची ही जी बेग आहे ह्याच्यामध्ये बेगा पडतात आणि पांढरं पांढरं दिसतं, तर आमच्या घरचे म्हणतात सीताफळ तयार झालं आणि ते ठेवलं पिकात.
मग तुम्ही आजचा ब्लॉग हा कुठून बघताय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. म्हणजे कोणत्या तालुक्यातून बघताय, कोणत्या जिल्ह्यातून बघताय का महाराष्ट्राच्या बाहेरून बघताय. मला तर नाही वाटत महाराष्ट्राच्या बाहेरून सहसा कोण बघत असेल, कारण की मराठी ब्लॉग आहे म्हणल्यावर बाहेरून पाहण्याची शक्यता कमीच आहे. बघूया म्हणजे आजचा ब्लॉग तुम्ही कुठून बघताय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर सबस्क्राईब करून लाईक करा आणि कशाविषयी तुम्हाला ब्लॉग पाहिजे ते पण नक्की सांगा. गिन्नीवर गाडी उठवून झाले, आता फक्त रस्ते टाकून आवळू आणि घराकडे वाटचाल चालू करू. अजून घरी जाऊन ब्लॉग एडिट करायचा आहे. मा ब्लॉग एडिटचा दररोज लेट काय मुळे होतं तर मा अख्खा टाईम असल्या कामातच जातो. पण आता असो पटापट याला बांधून घेतो आणि मग घरी जातो. एवढ्या अख्ख्या शिरवाळात आहे ना सगळी का ऊस आहे आणि इथं फक्त एकाच काकांची बाजरी आहे. ते इतक्या चिमण्या त्यांना त्रास देते त्यांना आणि एक ते त्रास देते. त्यांचा व्हिडिओ मी उद्या घेईन, उद्याच्या ब्लॉगमध्ये त्यांना दाखवीन ते कसं काय करतात ते. म्हणजे अख्खे का बाजरी असली ना चिमण्या कमी त्रास देतात, पण अख्ख्या शिरवाळात एकाच ठिकाणी बाजरी असली की मग तिची बाजरी गेली समजा. जुन्या काळात काय व्हायचं, बाया माणसं घराबाहेर बसली पाखडायला निवडायला की दाणं पाडायचं म्हणल्यावर चिमण्या गावाकडे पण पांगलेल्या असायच्या. पण आता गावाकडे चिमण्या फिरकतच नाही, गावात कोण पाकडत नाही काय नाही म्हणल्यावर गावाकडे चिमण्याला खायला भेटत नाही. मग चिमण्या जास्त करून रानातच असतात आणि मग त्याच्यामुळे होतंय काय की एकाची बाजरी किंवा एकाची ज्वारी एकाचं काही असलं की चिमण्या अख्ख्या तिथंच असतात म्हणल्यावर विभागल्या जात नाही. एकाच ठिकाणी चिमण्या म्हणल्यावर त्या माणसाला ती बाजरी राखायच लागत नाही, तर त्याच्या हाती दाणा लागतच नाही. मग आता उद्या तुम्हाला ते व्हिडिओ दाखवेन बाबा कसे बाजरी राखतात काय करतात. तर आता हे घरी घेऊन आलोय. कृष्णाचे बघा कसे तयार झालेत खायासाठी. त्याला जास्त खायला नाही टाकत आता आम्ही, दुधावची गडी ह्या दोघी हाई. पण आता ते खाली घ्यायचे आणि सगळ्यात आधी घरी जातो आणि जांभळं आणलेली हिंदवी कधी देतो. हिंदवी होय डब्या जामुन चाहिए क्या? जांभळं पाहिजे का? पप्पा तू जा ना बाई, मला ब्लॉग बनवते ना आता. मॅडम कधी आल्यात आणि कारभार नाही करून घेतला असं नाहीच. जा तुम्ही भांडण काहीतरी नाही तर मी काय सांगतो, एक जाऊन दुर इकडे देऊन टाकेन अख्ख्या सोयम्याला देतो. थांब, नको तर तुला नको तर नको, अख्ख्या स्वयं बाबाला देऊन टाकतो. आण लवकर जा. ताट आण ताट. दादा नाही येतो का तुम्हाला? ठेव तिथं वर ठेव, खाटो खाटो ठेव ना. दोन खा बरं का, मी नाही खाल्ली तरी चालेल दोन. फक्त फुटल्यात पिसातलं गिरगुट झालंय. अगं काय बा हेच नव्हतं न्यालं. मग आता जाऊन पटकन गिन्नी गोल सोडितो आणि खाली टाकतो. टाकतोय टाकतोय तुम्हाला पण खायला टाकतोय. तिने किती घाण केली तर अख्खा कचरा खाली साठवून ठेवलाय. हे कृष्णाई, हिचं नाव आहे बबडी. काय झालं बाब्या?
ही जेव्हा आणली होती ना आम्ही, हिची आई एवढी होती आणि हिची ही एवढी होती आणली तेव्हा, हिच्यापेक्षा बी बारीक होती, कृष्णापेक्षा बी बारीक होती तेव्हापासून ही आमच्याकडं. तिचं सगळ्यात पहिलं बाळ आहे आपली कृष्णाई आणि मग दोन नंबरला आपला कृष्णा. आणि मध्ये एक हे होता आपला गोरा, त्याला पाहुण्यांना दिला एका. आले आले आले. हिला चोंबळीत येतं गडी बघा तिकडे कसं अडवाणी करते. आता बघा मी हिला चोंबलली ना थोडी, त्याला किती राग येतो बघा, त्याच्याकडे गेलो नाही. आता फक्त हिला चोंबडीतो, त्याला बघा आता कसा राग येईल. हे खाली टाकण्याआधी ना काल जे आणलंय ते आधी टाकून घेतो. नाही हे खालचं खाली खराब नाही होत. खा, तुला पण टाकतोय, दम काढ. तुला नाही, ओ ला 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 ला. तुला नाही, तुला नाही, तुला नाही, नाही नाही. शेटने डोळ्याला लागून घेतलेलं वखत झाले. आता बरं झालं, नाही तर काल लई पाणी गळत होतं डोळ्यातून. तर बबडी, कृष्णाई, कृष्णा तिघांना पण खायला टाकलंय. जीभ दाखव चल.
इथं टाकी.
काय म्हणली? फोटो काढायचं का? अगे लाज होती कायला फोटो काढायचं तर काढू ना. पुढे थांबते, काढायचं इथं फोटो. हस.
लोकांना नको फोटो काढ.
ते चप्पल तिथे कसली घातलीत पायात. आता दुसरी चप्पल घाल की. ओय, ओय, ओय. तुम ए तुला नाही का देत? बैलगाड्याचं म्हण, बैलगाड्याचं म्हण. झाली. तर हे जे द्राक्ष झाडाला लागले ह्याला काय म्हणते ते तुम्हाला माहिती आहे का? ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर फॉलो लाईक करा की राव, सॉरी सबस्क्राईब आणि लाईक करा की राव. रामकृष्ण हरी.